महाबळेश्वर. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे सातारा जिल्ह्यामध्ये. नंबर दोन आहे पाचगणी, ते देखील सातारा जिल्ह्यामध्ये आहे बघा. तीन नंबर कोयना नगर, कोणत्या जिल्ह्यात तर सातारा. चार नंबरचा आहे लोणावळा, पुणे जिल्ह्यामध्ये. लोणावळावरती एक वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे, एक नाही खूप वेळेस आलेला आहे बघा. नंबर पाच आहे खंडाळा, हे देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. सहा नंबर आहे माथेरान, हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे बघा. सात नंबर आहे म्हैसमाळ, हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. या या अगोदर औरंगाबाद होतं, त्याच्या अगोदर खडकी नाव होतं बघा. नंबर आठ आहे अंबोली, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. नऊला आहे पाल, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये तर जळगाव. दहा नंबरचा आहे तोरणमाळ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे बघा. अकरा नंबरचा आहे चिखलदरा, हे गाविलगड अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. जव्हार कुठे तर पालघर जिल्ह्यामध्ये. अंबाजोगाई बीड जिल्ह्यामध्ये आहे बघा. चौदा नंबरचा आहे इगतपुरी, हे नाशिक जिल्ह्यामध्ये. हे काही महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणाची यादी होती. आपण पुढे बघूया आता. आता बघूया आपण महाराष्ट्र जिल्ह्याची टोपण नावे. रेशीम जिल्हा बघा जालना जिल्ह्याला म्हणून ओळखला जातो. शूरवीरांचा जिल्हा कोणता तर सातारा जिल्हा आहे बघा. संस्कृत कवीचा जिल्हा कोणता आहे तर नांदेड. समाजसेवकांचा जिल्हा कोणता तर रत्नागिरी आहे बघा, समाजसेवकांचा जिल्हा. गळीत धान्याचा जिल्हा कोणता तर धुळे जिल्हा हा आहे. ऊस कामगारांचा जिल्हा कोणता तर बीड. तिळाचा जिल्हा धुळे. हळदीचा जिल्हा कोणता तर सांगली. आता पुढे बघूया दुधातुपाचा जिल्हा धुळे. या अगोदर धुळ्यावरती गळीत धान्याचा पण धुळे आणि दुधातुपाचा धुळे. शिक्षणाचे माहेरघर पुणे जिल्ह्याला म्हणून ओळखतो आपण शिक्षणाचे माहेरघर. आदिवासींचा जिल्हा कोणता तर नंदुरबार. हे आपण महाराष्ट्रातील जिल्ह्याचे टोपण नाव बघितले. आता पुढे बघूया थंड हवेची ठिकाणे. नंबर एक म्हैसमाळ औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर नवीन नाव झालं आहे. अगो औरंगाबादच्या अगोदर कोणतं तर खडकी नाव होतं.
नंबर दोन आहे माथेरान, रायगड जिल्ह्यामध्ये बघा. नंबर तीन आहे लोणावळा, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. नंबर चार खंडाळा, हे देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. नंबर पाच पाचगणी सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पाचगणीवर प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्यांचे झालेले आहे, जे करतात त्यांना ते. नंबर सहा आहे महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये. नंबर सात आहे आंबोली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आठ आहे पाल जळगाव जिल्ह्यामध्ये. नऊ नंबरचा आहे तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघा. दहा नंबरचं चिखलदरा अमरावती जिल्ह्यामध्ये. हे काही थंड हवेचे ठिकाण होते. पुढे बघूया. पदे व नेमणूक आपण बघणार आहोत. पंतप्रधानपद राष्ट्रपती बघा त्यांची नेमणूक करतात. महान्यायवादीची राष्ट्रपतीच नेमणूक करतात. मुख्यमंत्रीची राज्यपाल, महालोकपालची राष्ट्रपती, महालोकायुक्तची राज्यपाल बघा. कुलगुरूची कोण तर राज्यपाल करतात. राज्याचे मंत्रीची कोण करतात तर राज्यपाल नियुक्ती करतात बघा. महाधिवक्ताची राज्यपालच नियुक्ती करतात. केंद्रीय मंत्रीची कोण तर राष्ट्रपती नियुक्ती करतात. ही पदे व नेमणूक होती बघा. पुढे बघूया. आता काही पिके व उत्पादन जिल्हे बघणार आहोत. नंबर एक आहे तांदूळासाठी प्रसिद्ध जिल्हा आहे अग्रेसर जिल्हा भंडारा. नंबर दोन आहे गहू, गहूसाठी आहे अहमदनगर, आता अहिल्यानगर आहे बघा. नंबर तीन आहे ज्वारी सोलापूरमध्ये. नंबर चार हरभरा तर जळगाव जिल्ह्यामध्ये. पाच नंबरचा आहे ऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा. नंबर सहा करडई परभणी जिल्ह्यामध्ये. सात नंबरचा आहे बाजरी नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक. नंबर आठ आहे ज्वारी बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा. नंबर नऊ तूर आणि कापूस यवतमाळ जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्हा हा प्रसिद्ध आहे का तूर आणि कापसासाठी. नंबर दहा आहे भुईमुग पुणे जिल्ह्यामध्ये बघा भुईमुग. अकरा नंबरचं सोयाबीन नाशिक जिल्ह्यामध्ये आणि शेवटचा आहे बारा नंबरचं हळद हे सांगली जिल्ह्यामध्ये. आपण महाराष्ट्राचे प्र प्रमुख पिकं बघले. आता पुढे बघूया. हे महत्त्वाचं आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळवणाऱ्या भाषा आपण बघणार आहोत. भारतात आत्ताच्या घडीत अकरा भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे बघा. किती भाषांना तर अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. नंबर एक आहे तामिळ, दोन हजार चारमध्ये देण्यात आला होता दर्जा. संस्कृतला दोन हजार पाचमध्ये, कन्नडला केव्हा तर दोन हजार आठमध्ये, तेलुगूला बघा दोन हजार आठमध्येच, आता मल्याळमला दोन हजार तेरामध्ये, ओडियाला ओडिशा असेल दोन हजार चौदामध्ये.
मराठीला दोन हजार चोवीसमध्ये, पाली भाषेला देखील आता दोन हजार चोवीसमध्ये, बंगाली भाषेला दोन हजार चोवीसमध्येच, प्राकृत भाषेला देखील दोन हजार चोवीसमध्ये, आसामी भाषेला दोन हजार चोवीसमध्ये. मराठी आहे, पाली, बंगाली, प्राकृत आणि आसामी ह्या चार पाच भाषांना दोन हजार चोवीसमध्ये दर्जा देण्यात आलेला आहे बघा. एकदा पुन्हा बघून घ्या तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा. पुढं बघूया. वर्ण पन्नास, स्वर आहे एकूण चौदा, ऱ्हस्व स्वर एकूण सहा आहे बघा. दीर्घस्वर किती तर चार, संयुक्त स्वर चार आहेत, सिद्ध स्वर एकूण सहा आहे बघा. साधित स्वर आहे एकूण आठ. व्यंजने व्यंजने किती तर चौतीस व्यंजने आहेत. स्पर्श व्यंजने किती तर पंचवीस स्पर्श व्यंजने आहे बघा. कठोर व्यंजने एकूण तेरा आहेत. मृत व्यंजने एकूण एकवीस आहे बघा. महाप्राण आहे एकूण चौदा, अल्पप्राण किती तर एकूण वीस आहे बघा. वर्गीय व्यंजने पंचवीस आहे. अवर्गीय व्यंजने किती तर नऊ. स्फोटक व्यंजने एकूण आठ आहे आणि अर्धस्फोटक व्यंजने एकूण बारा आहे बघा. शेवट आहे आता बावन्नावा प्रश्न आहे. एक झाड दोन पक्षी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर विश्वा विश्राम बेडेकर यांचे आहे बघा. त्रेपन्न नंबरचा आहे, शेलार खिंड ही कादंबरी कोणाची आहे? तर क योग्य ठरेल बाबासाहेब पुरंदरे. चौपन्न नंबरचा आहे, गीत गोविंदचे लेखक कोण? तर जयदेव गीत गोविंदचे लेखक आहे बघा. पंचावन्नवा, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? तर विवेक सिंधू हा पहिला ग्रंथ आहे मराठी भाषेतील. छप्पनावा प्रश्न आहे, रामायण हा ग्रंथ कोणी लिहिला? तर वाल्मिकी यांनी रामायण हा ग्रंथ लिहिला. सत्तावन्नवा प्रश्न, महाभारत या ग्रंथाचे कर्ता कोण होते बघा. ब योग्य ठरेल महर्षी व्यास हे कर्ता होते महाभारत या ग्रंथाचे. अठ्ठावन्नवा प्रश्न आहे, गोदान, गबन, निर्मला या कादंबऱ्या कोणी लिहिल्या? ब योग्य ठरेल मुन्शी प्रेमचंद यांनी लिहिल्या. एकोणसाठवा प्रश्न आहे, मालगुडी डेज या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अयोग्य ठरेल आर के नारायण. शेवटचा प्रश्न आहे, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. साठ नंबरचा प्रश्न आहे, रामचरितमानस या अवधी ग्रंथाचे लेखक कोण आहेत? हे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.